मुलं जेव्हा परीक्षेला जातात त्यावेळेस अशी पोटली त्यांच्यासोबत नक्की करून द्या, कारण याने काय होतं की मुलांचा जो अभ्यास केलेला असतो तो लक्षात त्यांच्या राहतो आणि त्याचबरोबर त्यांच्या जवळची जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते, एक पॉझिटिव्हिटी त्यांच्या जवळ येत असते आणि पेपर लिहिते वेळेस मुलांचा गोंधळ होत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता 10वी 12वीच्या एक्झाम येणार आहेत, मुलं खूप सारी तयारी करतात, त्या मुलं अभ्यास करतात, त्यांच्या एक्झामची ते तयारी करत असतात. पण एक्झाम लिहिते वेळेस बऱ्याच जणांचा असा गोंधळ होतो की पटकन आन्सर आठवत नाही, त्याचबरोबर दिमागामध्ये खूप सारा गोंधळ त्यांच्या होतो, मनावर असं एक दडपण येतं आणि भीती वाटते पेपर लिहिते वेळेस. तर हे असं होऊ नये आपल्या मुलांसोबत, व्यवस्थित त्यांनी पेपर लिहा, एक चांगल्या मार्काने त्यांनी पास व्हावं. तुम्हाला जर असं वाटत असेल तर ही अशी पोटली तुमच्या मुलांसोबत तुम्ही नक्की करून द्या. बघा, ही गणपती बाप्पांची पोटली आहे आणि ही सगळ्यात प्रभावी आहे. मुलांना अभ्यास तर करावाच लागतो, कारण आपण हे उपाय जे करतो ना ते मुलांच्या पशी जी निगेटिव्हिटी असते, मुलांचे जे काही दिमागामध्ये गोंधळ होतात ते होऊ नये, घबराट होते मुलांची एक्झाम लिहिते वेळेस ती होऊ नये, याच्यासाठी आपले जी पोटली आहे ती मुलांसोबत द्यायची असते, जेणेकरून सरस्वती मातेचा आणि गणपती बाप्पांचा त्यांच्यावर आशीर्वाद राहावा आणि चांगल्या मार्काने ते उत्तीर्ण व्हावे, यासाठी ही पोटली आहे. मुलांना अभ्यास तर करावाच लागेल, असं नाही की पोटली तयार करून दिली म्हणजे अभ्यास करायची गरज नाही, असं नाही. बघा, अभ्यासाबरोबर हे आध्यात्मिक जे उपाय असतात ना ते आपल्या खूप कामी येत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला ही पोटली मुलांसोबत करून द्यायची. 10वी 12वी म्हणजे कोणत्याही क्लासमध्ये मुलं असो, ही पोटली सगळ्यात प्रभावी आहे. तर काय करायचं आहे, पोटली आता समजा उद्या मुलांना पेपरला जायचं आहे, तर आदल्या दिवशी ही पोटली तयार करून ठेवायची. 21 दुर्वाची जुडी घ्यायची, त्याच्यानंतर 2 रुईचे फुलं घ्यायचे. आपली पांढरी रुई जी असते, ज्याला रोटीचं फुलं आपण म्हणतो, ते 2 फुलं घ्यायचे. त्याच्यानंतर जे दसऱ्याच्या वेळेस आपण सोनं वाटतो, आपट्याचे पानं जे तुमच्याकडे ठेवलेले असतील घरामध्ये, तर ते 2.5 आपट्याचे पानं तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, दसऱ्याच्या वेळेस आपण जे आपट्याचे पानं सोनं म्हणून वाटतो, महाराजांना जे वाहतो, ते महाराजांना वाहिलेले पानं आपण आपल्या पशी घरामध्ये जपून ठेवायचे असतात आपल्या घरामध्ये, कारण हे असे उपायाला ते कामी येत असतात. त्याच्यामुळे ते 2.5 आपट्याचे पानं घ्यायचे आणि एक लाल फूल घ्यायचं, लाल कलरचं वस्त्र घ्यायचं कोरं. तर तुम्हाला त्याच्यावर सेवा करायची आहे, गणपती बाप्पांची, सरस्वती मातेची त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. आईने स्वतः उपाय मुलांना करून द्यायचा, मुलं जर मोठे असतील तर स्वतः त्यांना करायला लावा. तर काय करायचं आहे, त्याच्यावर गणपती अथर्व शीर्ष 11 वेळेस, गणपती अथर्व शीर्ष बघा 11 वेळेस आपण जेव्हा गणपती अथर्व शीर्ष घेतो तर वाचते वेळेस जी फलश्रुती असते ती शेवटच्या आवर्तनाच्या वेळेस घ्यायची. 10 वेळेस फक्त गणपती अथर्व शीर्ष वाचायचं. अशा पद्धतीने 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष वाचायचं. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र एक वेळेस गणपती स्तोत्र घ्यायचं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप, त्याच्यानंतर सरस्वती स्तोत्र. वस्तू घेतल्या आहेत त्याच्यावर तुम्हाला ही सेवा घ्यायची आहे. म्हणजे जी लाल कलरचा कपडा घेतला आहे त्याच्यात त्या सगळ्या वस्तू ठेवायच्या आणि आपल्या उजव्या हातात पकडायच्या आणि त्या सेवा त्याच्यावर करायच्या आहेत. गणपती अथर्वशीर्ष 11 वेळेस, त्याच्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र एक वेळेस घ्यायचं. या पूर्ण सेवा त्याच्यावर घ्यायच्या आहेत. आणि गणपती बाप्पापाशी किंवा महाराजांच्या फोटोपाशी, मूर्तीपाशी ती पोटली थोड्या वेळ तशीच ठेवायची आहे. त्या पोटलीला म्हणजे उघडीच ठेवायची, बांधून वगैरे ठेवायची नाही. आपण सेवा करतो त्यावेळेस गणपती बाप्पांपाशी किंवा महाराजांच्या मूर्तीपाशी तिथे ती ठेवायची. तिला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची, अगरबत्ती धूप ओवाळायची आणि गणपती बाप्पांना महाराजांना प्रार्थना करायची की माझा मुलगा माझी मुलगी हे हे एक्झामला जात आहेत तर त्यांना त्या एक्झाममध्ये त्यांचं मन लागू द्या, कोणताही गोंधळ त्यांच्या मनामध्ये येऊ देऊ नका. त्याचबरोबर त्यांच्या जी काही आसपासची निगेटिव्हिटी असते ती दूर होऊ द्या असं म्हणून आपण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि ती पोटली तिथे थोड्या वेळ ठेवायची आणि नंतर मग त्या पोटलीची व्यवस्थित गाठ बांधायची पॅक आणि मुलांसोबत द्यायची. आता मुलं सोबत नेतील तर कशी नेतील बघा. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, क्लासमध्ये अशा वस्तू येऊ देत नाहीत आणि नेऊ देत नाहीत. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्या जवळ आता मुलं मोठे असतील तर त्यांना म्हणायचं तुमच्या खिशात ठेवा, नाहीतर मग त्यांच्या बॅगमध्ये, पाऊचमध्ये, कशामध्ये, जेणेकरून कोणाला दिसली पण नाही पाहिजे ती आणि आपण पण त्याच्यापासून सुरक्षित राहिलो पाहिजे अशी ती ठेवायची आहे, आपल्या जवळ ठेवायची आहे. यानं खूप चांगला फरक पडतो. फक्त तुमची श्रद्धा त्याच्यावर पूर्ण असली पाहिजे. तर नक्की अशी पोटली तयार करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.